शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. लवकरच त्यामध्ये हरभरा पेरणीला त्यामध्ये सुरुवात होईल आणि हरभऱ्याची पेरणी करत असताना आपल्याला सुरुवातीलाच खत व्यवस्थापन करणं अतिशय गरजेचं असतं, कारण हरभऱ्याचं येणार जे काही उत्पन्न अवलंबून असतं, तुम्ही वाण कोणता निवडता, तुम्ही खतं कशी देता आणि फवारणी नियोजन कसे करता, ह्या तीन महत्त्वाचे त्यामध्ये मुद्दे असतात जास्त आपल्याला उत्पन्न मिळवण्यासाठी. आणि त्यातल्या खत व्यवस्थापन हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. यासाठी योग्य प्रकारचं खत व्यवस्थापन नियोजन करणं अतिशय गरजेचं आहे. आता खत व्यवस्थापन करत असताना नेमकी कसं करायचं, काय करायचं, सगळी डिटेल माहिती जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. आता शेतकरी मित्रांनो, आपल्याला खत व्यवस्थापन करत असताना एक 2-3 मुद्दे लक्षात घ्यायचे आहे. आपण ज्यावेळेस दरवर्षी खतं देत असतो, आपण प्रामुख्याने जे काही NPK म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश याचीच त्यामध्ये मात्रा देत असतो. पण याचबरोबरीने आपल्या पिकाच्या वाढीसाठी सूक्ष्म अन्नद्रव्याची सुद्धा अतिशय महत्त्वाची त्यामध्ये गरज असते. याची जर कमतरता पडलेली असेल तर हरभऱ्याचा फुटवा कमी होतो, फुलं कमी लागतात, फुलं लागलेली असेल तर गळ होते आणि पिवळेपणा वगैरे जाणवत असतो. तर यांसारख्या समस्या येऊन द्यायच्या नसेल तर आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य देणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे आणि त्याचा आवश्यक वापर आपण केलाच गेला पाहिजे. तर खत व्यवस्थापन यावर्षी मी दोन तुम्हाला कॉम्बिनेशन त्यामध्ये सांगणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने दरवर्षी तेच तेच खतं त्यामध्ये वापरत असतो आणि याच्यामुळे काय होतं की तेच तेच खतं जर पिकाला दरवर्षी दिले तर म्हणावे तसं अपटेक जे काही आपलं पीक असतं ते खतं त्यामध्ये करत नाही. यासाठी दरवर्षी आपण वेगवेगळे खतं आलटून पालटून चेंज करून त्यामध्ये देणं गरजेचं असतं. म्हणूनच मी वेगळे खतं त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर याच्यामध्ये आपल्याला देत असताना एक पहिलं जे कॉम्बिनेशन असणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला 14-35-14 हे जे काही दाणेदार खत आहे तर आपल्याला याचा त्यामध्ये वापर करायचा आहे. 1 एकर क्षेत्रासाठी जे काही हरभऱ्याचं क्षेत्र असणार आहे, पेरणी करताना आपल्याला 14-35-14ची एक बॅग घ्यायची आहे आणि याच्यासोबत आपल्याला टाटाचं ध्रुवी गोल्ड जे येतं याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य आणि प्लस बाकीचे सुद्धा बरेचसे घटक म्हणजे 11 वेगवेगळे घटक त्यामध्ये याच्यामध्ये पाहायला मिळतात आणि हे दाणेदार स्वरूपामध्ये येतं. तर हे आपल्याला 25 किलो वापरायचं आहे. हे पण काही जास्त महाग जात नाही, 1000 ते 1100 रुपयाला 25 किलोची बॅग मिळते. अतिशय छान आहे, रिझल्ट सुद्धा अतिशय उत्तम आहे कारण टाटा कंपनीचा आहे. तर यासाठी आपल्याला याचा वापर करायचा आहे 25 किलो, म्हणजे 14-35-14ची एक बॅग आणि ध्रुवी गोल्ड हे 25 किलो, असं दोन्ही एकत्र करून तुम्हाला पेरणी ज्यावेळेस हरभऱ्याची करणार आहे त्यावेळेस ही खतं टाकून द्यायची आहे. एकतर तुम्ही हे खतं त्यामध्ये देऊ शकता किंवा अजून एक दुसरं एक कॉम्बिनेशन बनवलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला वापरत असताना आपण दरवर्षी 20-20-0-13 वापरतो, पण त्याच्यापेक्षा अतिशय चांगलं रिझल्ट देणारं म्हणजे 24-24-08, तर आपल्याला ह्या खताचा वापर करायचा आहे. कारण 24-24-08 मधलं जे काय असणारं फॉस्फरस आहे हे पिकाला लवकर उपलब्ध होतं आणि याच्यामुळे पांढऱ्या मुळ्या जोमदार वाढल्या जातात, पिकाचा फुटवाही चांगला होतो. याच्यासाठी त्याचा वापर करायचा आहे. 14-35 जे काय आपलं असर आहे 24-24-08 याची त्यामध्ये एक बॅग घ्यायचा आहे आणि याच्यासोबत आपल्याला वापरत असताना वरद कंपनीचं हाय पॉवर जे येतं तर याच्यामध्ये सुद्धा सगळ्या प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य येतात आणि अतिशय स्वस्त पडतं. 10 किलो फक्त आपल्याला वापरायचं आहे कारण हे SR टेक्नॉलॉजीवरती आधारित आहे. हे जर तुम्ही एकदा जर टाकलेलं असेल तर हे हळूहळू त्यामध्ये रिलीज होत राहतं आणि पिकाला शेवटपर्यंत उपलब्ध होत राहतं. तर याच्यासोबत तुम्हाला हाय पॉवर हे खत त्यामध्ये वापरायचं आहे. हे वापरत असताना 10 किलो 550 रुपयाला पडतं, जास्त महागही जात नाही, अतिशय कमी खर्चामध्ये सगळ्या प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य याच्यामध्ये येऊन जातात. तर याच्यासाठी याचा त्यामध्ये वापर करायचा आहे. एकतर सांगितलेलं सुरुवातीचं खत किंवा आत्ताचा जो डोस, याच्यापैकी दोन्हीपैकी तुम्ही कोणताही एक त्यामध्ये आपल्याला पेरणी करताना द्यायचा आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणावरती हरभऱ्याला मर लागली जाते त्या शेतकऱ्यांना खास करून एक उपाय त्यामध्ये सांगतो. एक UPL कंपनीचं सॅपिलायझर नावाचं त्यामध्ये ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये 5 किलोचं त्यामध्ये खत येतं. हे सॅपिलायझर म्हणजे जे काही साप आपलं बुरशीनाशक आहे हेच त्यामध्ये ग्रॅन्युअल म्हणजे दाणेदार स्वरूपातलं आहे. हे जर तुम्ही पेरणी करताना याच्यासोबत जर 5 किलो जर सुरुवातीला जर टाकून दिलेलं असेल तर तुमच्या शेतातली जी काही बुरशी वगैरे असणार आहे ह्या बुरशीचा पूर्णपणे नायनाट व्हायला मदत होईल. जर कोणाला वापरायचं असेल तर त्यामध्ये वापरू शकता. याच्यासोबत अतिशय छान याचे रिझल्ट त्यामध्ये पाहायला मिळतात. जर सॅपिलायझर नाहीच मिळालं, साधं आपलं साप बुरशीनाशक आणायचं 2 किलो, आपल्या खताला त्यामध्ये मिक्स करून द्यायचं आणि पेरणी करताना हे टाकून द्यायचं. असा उपाय केलेला असेल तरी पण चालेल. किंवा जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तर सुरुवातीला ट्रायकोडर्माचा वापर, एकतर ट्रायकोडर्माचा वापर किंवा हे सांगितलेलं ऑप्शन, दोन्हीपैकी कोणता एकच करा, जेणेकरून तुमची मर रोग वगैरे असणार आहे हे खत व्यवस्थापनासोबत जर आपण नियोजन केलेलं असेल मर रोगासाठी तर मर आपली पहिल्यापासूनच त्यामध्ये लागणार नाही, सगळ्या बुरशीचा जमिनीतला नायनाट होईल आणि हरभऱ्याचं चांगलं अंकुरण व्हायला या ठिकाणी फायदा सुद्धा होणार आहे. तर अशा पद्धतीने खत व्यवस्थापन करा. सांगितलेली माहिती जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मनातले जर काही प्रश्न असतील, शंका असेल तर खाली कमेंट करायला बिलकुलही विसरू नका. धन्यवाद.